नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष सोनार Yuvabharat academy YouTube चॅनलवरती आपलं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील सरळ सेवा स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा घटक या ठिकाणी आपण आज घेणार आहोत. दोन हजार तेवीसमध्ये टी सी एस मार्फत वनरक्षक विभागाची जी एक्झाम झालेली होती त्यामध्ये नातेसंबंधावरती जे प्रश्न विचारण्यात आलेले होते ते प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे, तर सर्वात महत्त्वाचं नातेसंबंधाचे प्रश्न सोडवताना काही गोष्टी आपल्याला ध्यानात ठेवाव्या लागतील, म्हणजे काही नियम आहेत. ते नियम आपले असे आहेत, मुलगा किंवा मुलगी असेल तर या ठिकाणी तुम्हाला ॲरोचं चिन्ह घ्यावं लागेल, भाऊ बहीण ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी बरोबरचे चिन्ह, आणि पती पत्नी असेल तर त्या ठिकाणी कोणतं चिन्ह घ्यावं लागेल, गुणाकाराचं चिन्ह घ्यावं लागेल. तर आपण या ठिकाणी पहिल्या प्रश्नाला सोडवण्यास सुरुवात करणार आहोत. आता प्रत्येक चार प्रश्नामध्ये तुम्हाला या ठिकाणी काही ठिकाणी सिम्बॉल दिलेले आहेत, काही ठिकाणी बोर्डमाचे चिन्ह सुद्धा दिलेले आहेत. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी सोडवायला सुरुवात करणार आहोत. आता बघा, सर्वात महत्त्वाचं हे स्टेटमेंट दिलेलं आहे आपल्याला, याच्यावरती आपल्याला सुरुवातीला डायग्राम काढावी लागेल नियमाला आधारून. आता त्याने म्हटलेलं आहे सुरुवातीला आपण या सिम्बॉलचा विचार करणार आहोत याच. ठीक आहे, आता बघा हे चिन्ह आपल्याला या ठिकाणी दिसते आहे ग्रेटर. आता त्याचं म्हणणं आहे ए हे बीचे वडील आहेत, तसं यम हे कोणाचे वडील असतील, यमचे वडील असतील. ज्यांची सुरुवात असेल असे प्रश्न सोडवताना त्यांनी काय करायचं माहिती आहे का, पेन्सिलच्या आधारानं काय करायचं, त्याच्या डोक्याच्या वरती आता हे जे अल्फाबेट दिलेले आहे ए आणि बी, तर या ठिकाणी तर वेगळेच अल्फाबेट, या ठिकाणी वेगळे अल्फाबेट आलेले आहेत. बरेच विद्यार्थी गोंधळून जातील की प्रश्न विचारताना अल्फाबेट वेगळे आणि स्टेटमेंट देताना अल्फाबेट वेगळे, असं का, असं होऊ शकते. मग काय करायचं आपण, त्याच्या डोक्याच्या वरती आपण ते अल्फाबेट लिहून घ्यायचे, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. आता बघा हे जे चिन्ह दिसते ते आहे, या चिन्हाचं आपल्याला ए आणि बी याच्या डोक्याच्या वरती लिहून घ्यायचं आणि जे स्टेटमेंट आपण वरती वाचणार आहे ते स्टेटमेंट पुन्हा वाचायचं. कसं, ए हे बी चे वडील आहेत, तसं यम हे एन चे वडील आहेत. मग यम, यम हे कोणाचे वडील आहेत, एन चे वडील आहेत, आणि मुलगा मुलगा असेल तर ॲरोचं चिन्ह या ठिकाणी घेऊ शकतो आपण. त्याच्यानंतर दुसरं दिलेलं आहे आपल्याला की आता हे चिन्ह दिलेलं आहे आपल्याला, हे झाल्यानंतर परत हे पुसून टाकायचं, परत दुसऱ्या हे झाल्यानंतर परत ही जोडी घ्यायची. आता हे सिम्बॉल आपल्याला कुठे दिसतंय या ठिकाणी, मग यांचं म्हणणं काय, याच्या डोक्याच्या वरती पुन्हा ए आणि बी लिहून घ्यायचं. या स्टेटमेंटचं म्हणणं आहे ए हा बीचा भाऊ आहे, तसं एन हा ओचा भाऊ असेल, एन कोणाचा भाऊ असेल, ओचा भाऊ असेल, म्हणजे हा मेल झाला. जिथं आपल्याला कन्फर्म नातं समजतं तिथं मेल आणि फिमेल लिहून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी सोपं जाईल. ठीक आहे, त्याच्यानंतर पुन्हा ही जोडी झाल्यानंतर परत नेक्स्ट जोडी घ्यायची या साईडची, पुन्हा त्याच्या डोक्याच्या वरती आपण या ठिकाणी ए आणि बी लिहून घ्यायचं. मग या चिन्हाचं काय म्हणणं आहे, ए ही बीची बहीण आहे, तसं ओ ही पीची बहीण आहे. ओ कोणाची बहीण आहे, पीची बहीण आहे, म्हणजे ही फिमेल झाली. त्याच्यानंतर परत आपल्याला या ठिकाणी ग्रेटरचं चिन्ह दिलेलं आहे पी आणि क्यू, पुन्हा पी आणि क्यूच्या डोक्याच्या वरती ए आणि बी लिहून घ्यायचं. हे बघा मी हे का लिहित आहे, ज्या विद्यार्थ्यांची या गणित हे प्रश्न सोडवताना ज्याची सुरुवात आहे, बेसिक आहे, ज्यांना येते त्यांच्यासाठी हा विषय नाही आहे. ठीक आहे, म्हणून मी पुन्हा पुन्हा हे ए आणि बी पुन्हा पुन्हा वरती लिहितो आहे. पुन्हा काय करायचं, आता ग्रेटरचं चिन्ह आहे बघा, हे वरती स्टेटमेंट दिलेलं आहे, ए हे बी चे वडील आहेत, तसंच वाक्य खाली म्हणायचं पी हे क्यू चे वडील आहेत. आता पी हे कोणाचे वडील आहे, क्यू चे वडील आहे, तर क्यू खाली येणार आहे, क्यू चे वडील पी आहेत म्हणजे हे काय झाले, मेल झाले. त्याच्यानंतर परत आपल्याला स्मॉलर दॅनचं चिन्ह दिलेलं आहे नेक्स्टला, शेवटी त्याच्या डोक्याच्या वरती ए आणि बी लिहून घ्यायचं आणि म्हणायचं परत कोणतं हे चिन्ह दिलेलं आहे, ए ही बी ची आई आहे, तसं क्यू ही आर ची आई आहे. क्यू कोणाची आई आहे, आर ची आई आहे, म्हणजे ही फिमेल झाली. आणि अशा प्रकारे आपली डायग्राम तयार होईल. डायग्राम तयार झाल्यानंतर त्यांना आपल्याला काय विचारलेलं आहे, यम चे क्यू सोबत नातं काय, क्यू सोबत, बरोबर. मग ज्याच्या सोबत हा शब्द लागलेला आहे, क्यू सोबत विचारलेला आहे, कोणाचं, यम चे क्यू सोबत नातं काय. आता मला सांगा, क्यू सोबत विचारलं तर या ठिकाणी आपल्याला ज्याच्या सोबत विचारलं तिथून आपल्याला वरती पाहावं लागेल, वरती पाहावं लागेल म्हणजे इथून आपल्याला या नात्यापर्यंत पाहावं लागेल. तर जाताना आपल्याला असं जावं लागेल की हे क्यूचे क्यूचे वडील कोण झाले, पी, आणि या हे तिघं बहीण भावंड झालेले आहेत आणि त्यांचे वडील कोण आहेत, यम आहेत. म्हणजेच आपलं उत्तर येते आहे वडिलांचे वडील. कळते माझं म्हणणं? क्यूचे वडील पी आहेत आणि हे तिघं बहीण भावंडांचे वडील यम आहेत. आता वास्तविक पाहता असा उल्लेख कुठं दिलेला नाही, पण इथं दिलेला आहे मात्र वडील आहेत, म्हणून क्यूच्या वडिलांचे वडील म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर जाते आहे. त्याच्यानंतर आपण पुढील प्रश्न घेणार आहोत. बघा, हे स्टेटमेंट दिलेलं आहे. स्टेटमेंट मी तुम्हाला अगोदर सांगितलं की जे अल्फाबेट वरती यूज केलेले आहे तेच अल्फाबेट त्याच्यावरती लिहायचे, तेव्हा तुम्हाला ते वाक्य वाचताना सोपं जाईल. लक्षात आलं? आता बघा, मी इथं प्लसचं चिन्ह आहे, या ठिकाणी प्लसचं चिन्ह आहे, ओ आणि बी चा उल्लेख आहे म्हणून बारीक अक्षरामध्ये ओ आणि बी लिहिणार आणि वाक्य म्हणणार ओ हा बी चा भाऊ आहे, तसं ओ हा बी चा भाऊ आहे, तसं के हा पी चा भाऊ आहे. मग हा जो के आहे हा कोणाचा भाऊ आहे, पी चा भाऊ आहे, म्हणजे हा मेल जाईल. त्याच्यानंतर पुन्हा हे स्टेटमेंट आलं आपलं, बरोबर. आता तुम्ही नाही लिहिलं लिहिलं तरी चालेल, ज्यांची प्रॅक्टिस असेल नसेल त्यांनी बघून घ्या एक वेळेस. आता गुणाकाराचं चिन्ह इथे दिसते आहे, ओ ही बी ची आई आहे, तसं पी ही ओ ची आई आहे. पी कोणाची आई आहे, ओ ची आई आहे, म्हणजे ही फिमेल झाली. त्याच्यानंतर परत हे चिन्ह दिलेलं आपल्याला भागाकाराचं, तर भागाकाराचं स्टेटमेंट या ठिकाणी आहे, ओ ही बी ची मुलगी आहे, बरोबर, ओ ही बी ची मुलगी आहे, तसं ओ ही एल ची मुलगी आहे. ओ कोणाची मुलगी आहे, एल ची मुलगी आहे, म्हणजे एल हिचा पती येईल आणि तो मेल मध्ये जाईल. कळते माझं म्हणणं?
ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा मायनसचं चिन्ह दिलेलं आहे. मग मायनसचं चिन्ह या ठिकाणी बघायचं, ओ हे बी चे वडील आहेत, तसं एल हे एन चे वडील आहेत. एल हे कोणाचे वडील आहेत? एन चे वडील आहेत. आता लक्षात आलं का तुमच्या? हे जर पती पत्नी झाले, याची I P आहे आणि याचे वडील यम आहेत आणि पती पत्नी जर वरती असतील तर या दोघांचं नातं एक तर बहीण भावाचं असेल किंवा भावा भावाचं असेल, काही असू शकतं. ठीक आहे. आता या ठिकाणी बहीण भाऊ असेल तर इक्वलचं चिन्ह घेतलं. मग त्यानं आपल्याला म्हटलं की बघा मायनसचं परत चिन्ह बसून घ्या अजून, ओ हे बी चे वडील आहेत, तसं या ठिकाणी एल हे एन चे वडील आहेत. आता आपल्याला यांचं रिलेशन काय अजून कळत नाहीये. प्लसचं स्टेटमेंट पहा. प्लसचं स्टेटमेंट काय म्हणते आहे, ओ हा बी चा भाऊ आहे, तसं एन हा एम चा भाऊ आहे. एन हा कोणाचा भाऊ आहे? एम चा भाऊ आहे, म्हणजे हा मेल झाला. ठीक आहे. मग शेवटी त्यानं आपल्याला विचारलं, डायग्राम तयार झाल्यानंतर व्यवस्थितपणे पी चे यम सोबत विचारलेलं नातं आहे, यम सोबत ज्याच्या सोबत विचारलं तिथून त्या नात्याचं वरती पाहायचं, तेव्हा तुम्हाला समजते. मग कोणासोबत विचारलं? पी चे यम सोबत विचारलं आहे, तर पी चे यम सोबत विचारलं आहे, बरोबर. मग आपल्याला या यमच्या जागी स्वतःला उभं करायचं, ठीक आहे, आणि इथून वरती पाहायचं. इथून जर वरती बघितलं आपण तर लक्षात आलं का तुमच्या या ठिकाणी? आता हे तिघं बहीण भावंड असतील, हा भाऊ असेल, भाऊ असेल किंवा बहिणी असतील, आपल्याला काही घेणं देणं नाही, पण तिघं बहीण भावंड आहे. या तिघं बहीण भावंडांचे हे दोघं पती पत्नी झाले, आपलं आई वडील झालेले आहेत. ठीक आहे. आणि त्यांना विचारलं की इथून जर हा इकडे बघणार आहे तर ती त्याची आई लागणार आहे ना, एनची सुद्धा आई लागेल, ओची सुद्धा आई लागेल, तर एमची सुद्धा आईच लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे तुमचं या ठिकाणी उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण. स्टेटमेंट या ठिकाणी बघून घ्या, मी तुमच्या माहितीसाठी हे स्टेटमेंट परत पुन्हा खाली लिहितो, S star T plus P minus Z. आता बघा आपण काय करणार आहोत, इथं A B A B repeat झालेला आहे, मग स्टारचं वाक्य या ठिकाणी आहे, ए बी डोक्याच्या वरती लिहून घ्यायचं. मग काय म्हटलं त्यांना, ए ही बी ची पत्नी आहे, तसं यस ही टी ची पत्नी आहे, म्हणजे यस कोणाची पत्नी आहे, टी ची पत्नी यस आहे, म्हणजे फिमेल, तर हा मेल होईल. त्याच्यानंतर पुन्हा आता प्लसचं स्टेटमेंट बघून घेऊ. प्लसचं स्टेटमेंट काय बोललेलं आहे आपल्याला, ए हे बी चे वडील आहे, तसं टी हे पी चे वडील आहे. टी कोणाचे वडील आहेत, पी चे वडील आहेत, म्हणजे ऑलरेडी ती मेल झालेले आहेत. त्याच्यानंतर आता आपलं मायनसचं स्टेटमेंट झालेलं आहे. तर मायनसचं स्टेटमेंट काय म्हणते आहे, ए आणि बी भाऊ आहेत, तसं पी आणि झेड काय आहेत, पी आणि झेड भाऊ आहेत, म्हणजे हे मेल आणि मेल दोघं सुद्धा असतील. अशा प्रकारे डायग्राम आखून घ्यायची. आणि त्याच्यानंतर मग त्यानं आपल्याला सर्वात लास्ट म्हटलेलं आहे की झेडचे यस सोबत नातं काय. आता झेडचे यस सोबत नातं काय? यस सोबत म्हणजेच आपल्याला इथं स्वतःला उभं करावं लागेल आणि इथून जर आपण खाली बघितलं तर हे पती पत्नी आहेत, ही आई आहे आणि ही जर खाली बघणार आहे तर या ठिकाणी हा झेड या यसचा कोण लागणार आहे? मुलगा लागेल. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर असेल. कळतंय माझं म्हणणं? तुम्ही एक वेळेस पुन्हा पुन्हा रिपीट या व्हिडिओला बघून घ्या, तेव्हा तुम्हाला समजेल. सर्वात महत्त्वाचं रूल्स सर्वात महत्त्वाचे आहेत, बरोबर? तुम्ही कसाही कितीही टफ प्रश्न असू द्या त्याला व्यवस्थितपणे हँडल करू शकतात. आता बघा इथं हे स्टेटमेंट दिलेलं आहे. पेपरला तुम्हाला ऑफलाईन पेपर असला तर तुम्ही त्याच्या पेन्सिलचा यूज या ठिकाणी करून सोडवू शकता. ऑनलाईन असेल तर ते स्टेटमेंट पुन्हा कोऱ्या कागदावर वरती लिहायचं आणि परत त्याच्यामध्ये ते सिम्बॉल टाकायचे. आता बघा समजून जरा इथं क्यू आणि एम दिलाय, भागाकाराचं चिन्ह दिलंय, तर भागाकार इथं दिसतोय मला. आता ई आणि एफ चा उल्लेख आहे तर बारीक अक्षरामध्ये ई आणि एफ लिहून घ्यायचं आपल्या माहितीसाठी, आपल्या माहितीसाठी लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर त्यानं म्हटलेलं आहे की ई ही एफ ची मुलगी आहे, तसं क्यू ही एम ची मुलगी आहे. आता क्यू ही कोणाची मुलगी आहे? एम ची मुलगी आहे, बरोबर? एम ची मुलगी म्हणजे सी फिमेल, ठीक आहे. त्याच्यानंतर गुणाकाराचं चिन्ह दिलेलं आहे, ई आणि एफ लिहून घ्यायचं. गुणाकाराचं म्हणणं आहे, वरती बघा स्टेटमेंट पहिलं, ई एफ चे वडील आहे तसं एम पी चे वडील आहे. आता एम कोणाचे वडील आहेत? एम पी चे सुद्धा वडील आहेत. मग पी चे वडील आहेत म्हणजे हा मेल जाईल, तर याची कोणतरी पत्नी असेल, ती आपल्याला माहिती नाही, ती फिमेल असेल, बरोबर? मग मला सांगा क्यू चे वडील लागतात, पी चे सुद्धा वडील लागतात, तर हे दोघं बहीण भावंडे येण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला मायनसचं चिन्ह दिलेलं आहे, तर ई आणि एफ लिहून घ्यायचं डोक्याच्या वरती. आणि मायनसचं स्टेटमेंट काय म्हणते आहे, ई हा एफ चा मुलगा आहे, मग पी हा डी चा मुलगा आहे. आता पी कोणाचा मुलगा आहे? डी चा मुलगा आहे. आता इथं सविस्तर उल्लेख झालेला आहे की डी चा मुलगा आहे. आणि मी अगोदर सांगितलं होतं की एम ची कोणीतरी पत्नी असेल जी आपल्याला दिलेली नाही, पण आपण फिमेल या ठिकाणी ऑलरेडी अगोदर मानलेलं होतं. म्हणजे आता कन्फर्म झालेलं आहे की एम आणि डी पती पत्नी असतील आणि त्यांचे हे दोन मुलं असतील. ही फिमेल कन्फर्म आहे पण हा मेल कन्फर्म नाही. त्याच्यानंतर पुन्हा इथे भागाकाराचं चिन्ह दिलेलं आहे. आता बघा भागाकाराचं स्टेटमेंट पुन्हा आलेलं आहे ई आणि एफचं. काय बोलतो, ई एफ ची मुलगी आहे तसं डी एस ची मुलगी आहे. आता डी जी आहे ना ती कोणाची मुलगी आहे? एस ची मुलगी आहे, बरोबर. आता एस ची मुलगी झालं म्हणजे एस ची मुलगी डी झालं, डी आणि एम पती पत्नी झाले आणि त्या दोघांचे हे मुलं झालेले आहेत. मग त्यांना आपल्याला सर्वात स्टेटमेंट सर्वात लास्ट मध्ये काय विचारलं बघा, क्यू चे एस सोबत नातं काय. मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, जिथं सोबत शब्द येतो तिथं काय करायचं, आपण स्वतःला इमॅजिन करायचं, स्वतःला ठेवायचं, तिथून मग ते नातं पुढं पाहायचं की आपल्याला बरोबर त्या ठिकाणी समजून जातं. कसं पहा, क्यू चे एस सोबत विचारलं तर क्यू पासून एस सोबत, एस सोबत विचारलेलं आहे आपल्याला, एस सोबत, तर आपल्याला इथं स्वतःला उभं करावं लागेल. आता इथं तुम्ही स्वतः उभे आहात, तर तुमची मुलगी आणि हे तुमचे जावाई समजून झाला, म्हणजे या ठिकाणी हे पती पत्नी झाले आणि आपल्या मुलीच्या आपल्या मुलीची मुलगी, बरोबर आहे, आपल्या मुलीची मुलगीच लागेल ना, ही फिमेल आहे, म्हणजे आपल्या मुलीची मुलगी म्हणजे त्या यसची मुलगी, यसच्या मुलीची मुलगी म्हणजेच ती लागणार आहे नात, पर्याय क्रमांक दोन. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित हे उदाहरणं हँडल करायचे आहेत. मग तुम्हाला आता पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तसं तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा, तशा प्रकारे आपण तो व्हिडिओ बनवण्याचे या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. जय हिंद.